आत्ताच आपण आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी साजरी केली. या एकादशीपासूनच चातुर्मासाची सुरुवात होते. चातुर्मासात कोणत्याही प्रकारचे शुभकार्य केले जात नाही. असे मानले जाते की या चार महिन्यात देव क्षीरसागरात शयन करतात, म्हणूनच देव निद्रेत असताना कोणत्याही प्रकारचे शुभकार्य वर्जित केले आहे. चार महिन्यानंतर येणाऱ्या देव उठी एकादशीपासून सर्व मांगलिक कार्यांची सुरुवात करण्यात येते. देवशयनी एकादशीपासून सूर्याचे दक्षिणायन सुरू होते, म्हणून या चार महिन्यात मुंडन, उपनयन, घराचे बांधकामाचे उद्घाटन, गृहप्रवेश किंवा विवाह असे संस्कार केले जात नाहीत. या काळात फक्त देवी देवतांचे पूजन, होम हवन, जप तप इत्यादी कार्ये केली जातात. या काळात धार्मिक कथा, अनुष्ठान, ग्रंथवाचन इत्यादी कार्येही करणे खूप चांगले असते. सृष्टीचे पालन करणारे श्रीहरी विष्णू भगवंत चार महिन्यांसाठी निद्रेला गेल्यानंतर सृष्टीच्या पालनाची जबाबदारी महादेवांकडे असते. या दरम्यान श्रावण महिना येतो. हा संपूर्ण महिना महादेवांचे पूजन अर्चन केले जाते. त्यानंतर गणेश चतुर्थी येते, तेव्हा गणपती बाप्पांची स्थापना करून दहा दिवस त्यांचे पूजन केले जाते. त्यानंतर नवरात्रात देवीच्या नऊ रूपांची आराधना केली जाते. चातुर्मासात मन व इच्छेवर जर आपण ताबा ठेवला तर कितीतरी प्रकारच्या आपल्या इच्छा पूर्ण होतात. आता चातुर्मासात कोणत्या वस्तूंचा त्याग केल्याने त्याचे काय फळ मिळते ते आता आपण जाणून घेऊयात. चातुर्मासात गुळाचे सेवन करू नये. चातुर्मासात गुळाचा त्याग केल्यास आपला आवाज मधुर होतो आणि वाणी शुद्ध होते. चातुर्मासात राईच्या तेलाचे सेवन करू नये. चातुर्मासात राईच्या तेलाचा त्याग केल्यास आपल्या शत्रूंचा नाश होतो आणि शत्रू निर्बल होतात. आपल्याला सौभाग्याची इच्छा असेल तर चातुर्मासात गोडे तेलाचे सेवन करू नये, म्हणजेच तळलेल्या आणि जास्त तेलाच्या वस्तूंचा त्याग करावा आणि सात्विकच आहार घ्यावा. चातुर्मासात दिवसभरात फक्त एक वेळा जेवण केल्यास आपल्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि स्वर्गाची प्राप्ती होते. जर आपल्याला मृत्यूनंतर स्वर्गाची प्राप्ती करायची असेल तर कोणत्याही प्रकारचे फूल म्हणजेच गुलकंद, गुलाबाच्या पाकळ्या किंवा कोणत्याही प्रकारच्या फुलांचे सेवन करू नये.
चातुर्मासात वांगे खाणेही निषिद्ध मानले गेले आहे. या काळात पलंगावर झोपू नये तसेच खोटे बोलू नये. यामुळे आपल्याला खूप शुभ फळे मिळतात. चातुर्मासात मध, मांस, अंडे, कांदे आणि लसूण या वस्तूंचे सेवन करू नये. त्याशिवाय कोणी दिलेले तांदूळ व दही या वस्तूंचेही सेवन करू नये. शास्त्रांमध्ये असे सांगितलेले आहे की चातुर्मासात दुधाचेही सेवन करू नये. स्वस्थ व उत्तम संतान प्राप्तीसाठी चार महिने दुधाचे सेवन करू नये. चातुर्मासात जमिनीवर झोपणे आणि सूर्योदयापूर्वी उठणे खूप शुभ मानले जाते. चातुर्मासात दूध, दही, मांस, अंडे, कांदे, लसूण, मिठाई, वांगे, मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाणे निषिद्ध मानले गेले आहे. परंतु आजकालच्या आधुनिक जीवनशैलीमुळे इतके नियम पाळणे शक्य नसल्याने आपण फक्त पुढील नियम पाळूनही चातुर्मासाच्या पालनाचे संपूर्ण पुण्यफळ मिळवू शकतो. जसे श्रावण महिन्यात पालेभाज्या खाऊ नयेत आणि भाद्रपद महिन्यात दही खाऊ नये, अश्विन महिन्यात दूध पिऊ नये आणि कार्तिक महिन्यात कांदे, लसूण आणि उडदाची डाळ खाऊ नये. या नियमांचे पालन करूनही चातुर्मासात संपूर्ण चातुर्मास पाळल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळू शकते. या नियमांबरोबरच चातुर्मासात कोणाची निंदा करू नये, कोणाबद्दल अपशब्द बोलू नये, कोणाची चुगली करू नये, कोणाला फसवू नये. तसेच चातुर्मासात शरीरावर तेल लावू नये. त्याबरोबरच काशाच्या भांड्यात जेवण करू नये. चातुर्मासात कोणत्याही प्रकारचे पुण्याचे काम केल्यास त्याचे कितीतरी अधिक पटीने फळ प्राप्त होते. चातुर्मासात या नियमांचे पालन करून आणि या वस्तूंचा त्याग करून आपण सहजपणे श्रीहरी विष्णू भगवंतांना प्रसन्न करून घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.